नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये अतिशय चविष्ट असा पौष्टिक सफरचंदचा हलवा पाहणार आहोत. रेसिपी अतिशय सोपी आहे, आवडल्यास नक्की लाईक अँड शेअर करा. तर हा शाही सफरचंद हलवा अतिशय अवघ्या काही मिनिटातच तयार होतो, तेव्हा तुम्ही नक्की करून पहा. तर इथे मी 4 ॲपल घेतलेले आहेत. ॲपलचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथे हे 4 ॲपल स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि आता ह्याची साल आपल्याला पिलरच्या साहाय्याने काढून घ्यायची आहे. जर तुम्हाला सुरीने काढता येत असेल तर सुरीने काढली तरी चालेल, पण अशा प्रकारे छान आपल्याला वरील साल काढून घ्यायची आहे. तर इथे हा नक्की हलवा करून पहा, अतिशय सोपा आहे, अवघ्या काही मिनिटातच तयार होतो आणि अतिशय पौष्टिक आहे, चवीला अप्रतिम आहे. एकदा बनवाल तर पुन्हा पुन्हा बनवाल, 100% गॅरंटी देते. तर अशा प्रकारे सर्व ॲपल मी सोलून घेतलेले आहेत. तर आता ह्या मध्यम होलाच्या किसणीने छान आपल्याला किसून घ्यायचे आहे. तर बियांचा भाग आपल्याला साईडला ठेवायचा आहे किसतानाच. तर अशा प्रकारे सहज सोप्या रीतीने हे ॲपल्स किसले जातात. तर पाहू शकता. आणि ज्या वेळेला तुम्ही हलवा बनवणार असाल त्याच वेळेला ॲपल आपल्याला किसून घ्यायचे आहेत, नाहीतर कालांतराने ते हलके लाल असे हा किस दिसू लागतो. तरीही काही फरक पडत नाही, पण नक्की एकदा करून पहा. पण ज्या वेळेला तुम्ही हलवा बनवाल त्याच वेळेला हा छान आपल्याला किसून घ्यायचा आहे. आणि सर्व ॲपल आता माझे किसून झालेले आहेत. तर गॅसवर मी पॅन ठेवून त्यामध्ये 2 लहान चमचे तूप टाकलेले आहेत आणि तूप गरम झाल्यावर बदाम टाकलेले आहेत बारीक तुकडे, तसेच काजूचे काही बारीक तुकडे. तर हा सुकामेवा तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे काजू व बदाम आपल्याला हलके लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत आणि छान भाजल्यानंतर जे आपण ॲपल किसून घेतलेले आहे ते ह्यामध्ये मिक्स करायचे आहे आणि छान एकसारखे परतत राहायचे आहे, जेणेकरून ॲपलमधील जो रस आहे किंवा ज्यूस आहे तो आटला जाईल. तर इथे गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू हाय ठेवून हे ॲपल छान परतून घ्यायचे आहे, जेणेकरून त्यातील रस आटला जाईल व तसेच ॲपल आपले झटपट शिजले जातील. तर हे ॲपलचा रस लगेच आटला जातो, तसेच लवकर हे ॲपल शिजले जातात. तर अशा प्रकारे छान आपल्याला लगातार 2 ते 3 मिनटं लागतील. तर अशा प्रकारे छान मिक्स करून झाल्यानंतर साखर टाकायची आहे आवडीनुसार. तर इथे मी 4 मध्यम आकाराचे चमचे साखर टाकलेले आहे, कारण आपल्या ॲपल किती गोड आहेत त्यावर साखरेचे प्रमाण ठरवणे. तर अशा प्रकारे छान साखर मिक्स झाल्यानंतर तीही पाणी सोडते, मग ते पाणी आपल्याला पूर्णपणे आटवून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे पाहू शकता साखरेतील विरघळलेले आहे आणि साखरेने पाणीही सोडलेले आहे. तर थोडा वेळ गॅसची फ्लेम आपल्याला हाय ठेवून इथे आपण वेलची पावडर टाकलेली आहे, तर तीही छान यामध्ये मिक्स करायची आहे. आणि आता आपल्याला हा हलवा एकसारखा गोळा होईल इथपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता ॲपलमधील पाणी तसेच साखर टाकल्यावर जे पाणी निघाले होते तेही छान आपले आटलेले आहेत आणि एकसारखा हलवा गोळा होत आहे. तर हा आपला ॲपलचा हलवा तयार आहे. तर नक्की एकदा करून पहा. अतिशय सोपा आहे, पौष्टिक आहे, चविष्ट आहे. एकदा बनवाल तर पुन्हा पुन्हा नक्कीच बनवाल. तर हा नक्की करून पहा आणि आवडल्यास please recipe like and share करा. तर हा Apple Halwa तुमच्या आवडीनुसार तुम्ही छान सर्व करू शकता. आणि अशा साध्या सोप्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असेल तर प्लीज चॅनेल सबस्क्राईब करून बाजूचे बेल बटन क्लिक करा, जेणेकरून नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला मिळेल. तेव्हा पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.